राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
द्यायची तिकीट द्यायची माघारी.
त्या कुपन थ्रू आपण लकी ड्रॉ इथं संपन्न केला.
किती बक्षिसाचे प्रकार होते?
टोटल एकशे एक बक्षीस होते.
काय काय होते?
फर्स्ट प्राईज होंडा ॲक्टिवा होते, दुसरे प्राईज एल ई डी होते, कपाट होते, फ्रीज होते व इतर बक्षीस असे सगळे मिळून एकशे एक बक्षीस होते.
किती लोक सहभागी झाले?
अ, दोन हजारच्या आसपास लोक सहभागी झाले आमच्या इथे.
बरं, किती लोकांना लकी ड्रॉ लागला?
टोटल एकशे एक लोकांना लकी ड्रॉ मिळाला.
प्रथम बक्षीस कोणाला?
प्रथम बक्षीस महेश कांबळे म्हणून क कस्टमर लागले.
बरं, इतर किती असे बक्षीस झाले?
इतर टोटल शंभर बक्षीसधारक होते.
हो.
प्रथम बक्षीस काय होतं?
प्रथम बक्षीस होंडा ॲक्टिवा गाडी होती.
द्वितीय?
द्वितीय बक्षीस एल ई डी टी व्ही होता.
L E D T V.
L E D T V कस्टमरचे नाव तडे व Suresh Gaikwad, L E D T V बत्तीस इंची.
बरं, आणि तिसरं?
तृतीय बक्षीस लागले फ्रीज, ताज शेख आणि उमेश मेंदकुळे.
हां. मेन कुदळे.
मेनकुदळे.
बरं.
आणि चौथे बक्षीस लागले किरण धायगुडे, सोफा सेट, किरण धायगुडे आणि नागेश तोरणे.
बरं.
आणि पाचवे मोठे बक्षीस लागले नितीन कांबळे आणि मोबाईल न- मन्मथ लिगाडे या कस्टमरला मोबाईल लागला.
बरं. इतर काय अजून बक्षीस होती?
मोठे बक्षीस आहे. इतर सो आपले बक्षीस होते कि किचन सेट होते, मिक्सर होते, छोटे बक्षीस भरपूर होते.
बरं. बरं, आता सुयोग एजन्सी मार्फत भविष्यात काय राबवलं जाणार अजून अजून काय नवीन काय तुम्ही राबवणार?
आता सुयोग एजन्सीमार्फत आम्ही पुजारा ही मोठी चेन आणायला लागलो आहे.
बरं.
त्या चेनमध्ये तुम्हाला चारशे पन्नास प्लस स्टोअर आहेत त्यांचे.
हं.
त्यात आयफोन, ॲपल वगैरे सर्व कंपनी मोबाईल होलसेल दरात आम्ही देणार आहेत. आणि आत्ता आम्ही कुपन दिले, त्या कुपन थ्रू चारशे ते हजार रुपये डिस्काउंट मिळणार आहे प्रत्येक कस्टमरला.
कुपनवर कॅशबॅकचा काय विषय?
कुपनवर कॅशबॅक पण मिळणार, प्लस डिस्काउंट मिळणार.
बरं, किती खरेदीवरती तुमचं लकी ड्रॉ?
दहा हजार दहा हजारच्या पुढच्या वस्तूला लकी ड्रॉ होता.
दहा हजाराची मिनिमम खरेदी करायची, त्याच्यानंतर लकी.
खरेदी करावी लागेल. लकी ड्रॉ होता.
बरं, ठीक आहे. बरं, आता तुमचा पत्ता काय करेक्ट?
आपल्याला काय काय वाटतं उपयोग होत फर्निचरमध्ये असेल ते लग्न सोहळ्यामार्फत काय आपण घेणार, खरेदी करणार, त्या संदर्भात काय काय आपल्याला उपलब्ध आहे सध्या?
हं. सध्या भांडे आहेत, फर्निचर आहे, इलेक्ट्रिक वस्तू आहेत, मोबाईल आहेत, सर्व काही एकाच छताखाली मिळेल होलसेलमध्ये.
ठीक आहे.
माझा महेश मोहन कांबळे.
हां, काय सांगता, काय भावना आहेत? पहिलं बक्षीस लागलं तुम्हाला?
मला भरपूर आनंद होतो.
हं.
मला पहिल्यांदाच बक्षीस लागलेलं आहे.
हं. कशा पद्धतीने सहभाग घेतला होता तुम्ही?
मी ए सी घेतला होता, त्यामुळं त्यातनं लागलेलं आहे.
हां. बरं बरं बरं.
किती खरेदीवर तुम्हाला मिळालं बक्षीस? किती रुपयांच्या खरेदीवर तुम्हाला बक्षीस मिळालं?
तुम्ही किती खरेदी केली?
मी बजाज फायनान्समधनं ए सी घेतला होता.
बरं.
टोटल पस्तीस हजारापर्यंत.
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. बरं, त्या गाडीची किंमत किती आहे मग?
आता बक्षीस मिळालं तुम्हाला काय वाटते?
हां,
बक्षीस मिळालं तुम्हाला काय वाटते?
नाही, आनंद आहे भरपूर. <laughs>
बरं, काय सांगताल आता सुयोग एजन्सी मार्फत बाबतीत काय सांगता?
नाही. नाही, ह्यांच
आता कुपन मार्फत तुम्हाला एवढे मोठे बक्षीस मिळालं आहे, त्याबद्दल तुम्हाला सुयोग एजन्सीबद्दल काय मत तुमचं
हां.
काय
व्यक्त होत आहे?
काय बोलू वाटते?
सांगायचं, काय सर्व्हिस कशी आहे त्यांची?
नाही, सेवा मस्त आहे यांची.
त्यांची सेवा कशी काय?
हं.
मी सेवेवर आनंदी आहे पूर्ण.
धन्यवाद. बजाज फायनान्स.
हां, आता सुयोग एजन्सी लास्ट चार महिन्यामध्ये त्यांनी एक उपक्रम राबवला होता. त्यामध्ये दहा हजाराच्या पुढील वस्तूवरती त्यांनी लकी ड्रॉ ही स्कीम राबवली होती. त्यामध्ये टोटल दोन ते तीन हजार कस्टमर सहभाग होता. त्यामध्ये एकशे एक कस्टमर हे विनर झाले आणि एकशे एकवाला कस्टमर म्हणजे आपला एक नंबरवाला कस्टमर त्याने बजाज फायनान्सवरती खरेदी केली, ए सी घेतलेला होता. त्याच्यावरती त्यांना लकी ड्रॉ कुपन लागले. त्यांनी आजच्या ह्या गाडीचे भाग्यवान विजेते झाले. धन्यवाद सर तुम्हाला. अशीच खरेदी करत राहा बजाज फायनान्सवरती.